महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माता महाकालीच्या दर्शनाला येणार. देशाच्या महत्त्वपूर्ण मंदिरामध्ये महाकाली मंदिराचा होणार समावेश. याविषयी आमचे pratinidhi Shyam hedau यांनी aamdaar Kishor jorgewar यांच्याशी खास बातचीत केली. पाहुयात काय म्हणाले aamdaar Kishor jorgewar.
हा?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आज मासा कन्नमवार यांच्या शतकोत्तर रजत जयंती महोत्सवाच्या निमित्ताने Chandrapurमध्ये येत आहेत आणि सोबतच माता महाकालीच्या दर्शनासाठी सुद्धा ते येत आहेत.
आतून झाली आरतीचं ताट हो, हा.
या संपूर्ण कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आदरणीय आमदार किशोरभाऊ जोरगेवार आज आपल्या सोबत आहेत. भाऊ, आज माता महाकाली महोत्सवाच्या निमित्ताने आपण हा सगळा उत्सव येतोय आणि मासा कन्नमवारांची जयंती सुद्धा आहे. काय एकंदरीत कार्यक्रमाचं स्वरूप आहे?
माननीय या जिल्ह्याचे सुपुत्र लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे Chandrapurला येतात आहे आणि Chandrapurला आल्यानंतर ते माता महाकालीचे भक्त आहेत, वारंवार ते देवीचं दर्शन करायला येणार आहे आणि ते दर्शन त्यांचं दर्शन झाल्याच्या नंतर माता महाकाली मंदिर ट्रस्टच्या समितीच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने, माता महाकाली महोत्सव समितीचं ज्याचा मी अध्यक्ष आहे त्या समितीच्या वतीने, गुरुद्वाराच्या वतीने या ठिकाणी त्यांचा सन्मान होणार आहे. हा एक अत्यंत छोटेखानी कार्यक्रम झाल्यानंतर मासा कन्नमवारांच्या पुतळ्याला ते माल्यार्पण करतील. त्या ठिकाणी नंतर ते प्रियदर्शिनी इंदिरा गांधी सभागृहामध्ये जो मुख्य कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहतील.
Chandrapurचं माता महाकालीचं मंदिर हे आराध्य दैवत आहे चंद्रपूरकरांचं आणि पाचशे वर्षाची ऐतिहासिक परंपरा आहे. देशाच्या एकूण ज्या महत्वपूर्ण मंदिर आहेत त्या मंदिरामध्ये या मंदिराचा समावेश व्हावा या दृष्टीने आपले काही प्रयत्न सुरू आहेत.
निश्चितपणे हे साडेसहाशे वर्ष जुनं मंदिर आहे, दोन हजार वर्ष जुनं जुनी मूर्ती या ठिकाणी आहे. अतिशय प्राचीन आणि ऐतिहासिक असं मंदिर आहे. इतिहासामध्ये दाखले आहेत की छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा या मंदिरामध्ये येऊन दर्शन करून गेलेले आहेत, हा या ठिकाणी दाखला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही माता महाकाली महोत्सव समिती ट्रस्ट जो स्थापन झाला त्याच्या माध्यमातून आम्ही माता महाकाली महोत्सव सुरू केलेला आहे आणि अडीचशे कोटी रुपये याच्याकरता राज्य शासनाने माननीय त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांनी या ठिकाणी आणि देवेंद्रजींनी या ठिकाणी घोषित केले. या एकंदर यात्रा परिसर विकसित करण्यासाठी हा करा हे करणार आहे आणि भारताच्या मध्यभागी असलेलं Chandrapur पर्यटन दृष्टिकोनातून खूप मोठं होऊ शकते आणि माता महाकालीचे भक्त हे केवळ राज्यामध्ये नाही तर संपूर्ण देश विदेशात सुद्धा आहे आणि म्हणून एक मोठं पर्यटन स्थळ म्हणून पुढच्या काळामध्ये नक्कीच विकसित.
माता महाकाली मंदिराला जागतिक पातळीवर नेण्याचा प्रयत्न आमदार किशोरभाऊ जोरगेवार करतात. या दृष्टिकोनातून देशाच्या एकूण महत्वपूर्ण मंदिरांमध्ये महाकाली मंदिराचा समावेश व्हावा या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. Adhunik Kesari करता श्याम हेडाऊ, Chandrapur.